अन्नपूर्णा टेक सोर्स अँड गो सोर्सचे माजगाव उद्यमनगर येथे आज मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्रीरंग आचार्य हळदीपूर, भिकाजी देऊ कानसे सातोळी, श्रीमती ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर तसेच कंपनीचे सीईओ संतोष कानसे, अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्राच्या प्रोप्रायटर सौ अन्नपूर्णा कोरगावकर, अन्नपूर्णा टेक सोर्सच्या प्रोप्रायटर सौ ऐश्वर्या व्यंकटेश शेठ कोरगावकर, अखिलेश कोरगावकर तसेच अन्नपूर्णा टेक सोर्स आणि गो सोर्स टीमच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच नोकरीचे नवे दालन उभे राहत असून अन्नपूर्णा टेक सोर्स अँड गो सोर्सच्या माध्यमातून अनेकांना नोकऱ्या देण्यात येणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच I T क्षेत्रातील कंपनीत अनेकांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. दिवसरात्र शंभर युवक युवतींना रोजगाराची संधी मिळणार असल्याची माहिती गोसोर्स कंपनीचे सीईओ संतोष कानसे यांनी दिली. पुणे मुंबईतील कंपनीच्या धर्तीवरच येथील मुलांनाही वेतन व अन्य सुविधा देण्यात येतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. अमेरिकेतील रिअल इस्टेट, हेल्थकेअर व मॉर्गेज इंडस्ट्रीसाठी या I T कंपनीच्या माध्यमातून काम केले जाणार आहे. यासाठी पुणे मुंबईतील प्रशिक्षक येथील मुलांना कोडिंग, बिलिंग व अन्य बाबतचे प्रशिक्षण देण्यात येईल. दिवस व रात्री अशा दोन्ही सत्रात येथे काम चालणार असून येथे काम करणाऱ्या मुलांची व विशेष करून महिलांची योग्य ती काळजी व सुरक्षितता कंपनीकडून घेतली जाणार असल्याचेही कानसे यांनी यावेळी सांगितले.
तसेच या नवीन प्रोजेक्टला माजी नगराध्यक्षा श्वेता शिरोडकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, माजगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, अजय सावंत, आर्किटेक्ट अमित कामत, ओंकार कलवडे, प्राध्यापक विकास गोवेकर, उद्योजक श्रीकृष्ण काणेकर, रमेश भाट, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब, तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत कोरगावकर व कानसे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या.